रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. दही भात तूप लोणी तुझे देते सारंग पाणी. दही भात तूप लोणी तुझे देते सारंग पाणी. शिनभर खेळ सदनी माझ्या मना मोहना. शिनभर खेळ सदनी माझ्या मना मोहना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. दारी उभ्या त्या गोपिका तुझ मारिता ती हाका. दारी उभ्या त्या गोपिका तुझ मारिता ती हाका. आली आली ती राधिका दावी नेत्र खुणा. आली आली ती राधिका दावी नेत्र खुणा. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. जनी मनी नाना रीती समजावी ते काना प्रती. जनी मनी नाना रीती समजावी ते काना प्रती. जाणे सकळ श्रीपती अंतरीच्या खुणा. जाणे सकळ श्रीपती अंतरीच्या खुणा. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना. सोड रवी सोड बाळा करुदे मंतना, करुदे मंतना.